सध्या सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकींची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. खरं तर निवडणुकीला 2 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि आपण आलेलो आहोत आंबोडे संमत वाघोली या गणामध्ये. या गणाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निलेशजी जगदाळे यांना भेट देण्यासाठी आपण आलो आहोत. निलेशजी, स्वागत आहे. खरं तर प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्येच आपण जाणून घेणार आहोत की निलेश जगदाळे यांचा प्रचार कसा सुरू आहे, त्यांचं विजन कसं आहे आणि म्हणून आपण त्यांच्या समवेत या ठिकाणी या गणात आत्ता भेट देण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर प्रचाराला दिवस अपुरे आहेत आणि अशा वेळी सगळेच उमेदवार गाव दौरे, जाहीर सभा, कोपरा सभा या माध्यमातून व्यस्त आहेत आणि हे सगळं करत असताना आपण त्यांच्या समवेत बातचीत करणार आहोत. या गणात नक्की त्यांची कशा प्रकारे प्रचाराची धावपळ सुरू आहे. निलेशजी, महाराष्ट्र वनमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
खरं तर प्रचाराची तुमची रणधुमाळी सुरू आहे आणि या वेळात वेळ काढून तुम्ही महाराष्ट्र वनसाठी ही मुलाखत देत आहे, त्याबद्दल धन्यवाद. तर पंचायत समिती निवडणुका सुरू असताना तुमची या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. यापूर्वी तुम्ही निवडणुकीला सामोरे गेला होता, पुन्हा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याचा मानस कसा काय तयार झाला?
तर मी 2012च्या निवडणुकी लढवलेली आहे. ती निवडणूक मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातूनच लढवली आहे आणि ही निवडणूक ही मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातूनच लढवतो आहे. हे सांगण्याचं कारण तुम्हाला की एवढ्या एवढ्या एक 8-10 वर्षात एवढी पक्षाची फोडाफोडी आणि एवढे पक्षप्रवेश झालेले आहेत, तरी पण मला ती दुसऱ्यांदा संधी मिळते निवडणूक लढवायची त्याच पक्षातून त्याच चिन्हावर. आणि मागच्या वेळी जी काही लोकांची समाजकारण करण्याची जी संधी हुकलेली होती ती संधीचं पुन्हा निर्माण करण्याचा योग मला ह्या उमेदवारीमुळं मिळालेला आहे आणि ती निश्चितच लोकांचा प्रतिसाद बघता किंवा या गणातलं वातावरण बघता ती संधी निश्चितच मला मिळेल.
तुमच्यावरती पक्षानं एक आश्वासक चेहरा म्हणून आणि तरुण चेहरा म्हणून एक जबाबदारी दिली. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यासाठी असतात की तळागाळातला कार्यकर्ता हा या राजकीय चळवळीमध्ये आणि समाजकारण चळवळीमध्ये पुढे यावा. हे करत असताना या गणाचं विजन तुम्ही काय पाहिलं होतं? कारण तुम्ही 10-15 वर्ष झालं या भागामध्ये एका पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते म्हणून काम करताय, तर या गणामध्ये असलेल्या उणिवा तुम्हाला कुठल्या भासतायत?
ह्या गणातल्या उणिवा नेहमीच भासत आल्या. एक 8-10 वर्षापासून आम्ही जवळून काम करतो ह्या गणात आणि त्यातल्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही माननीय आमदार शशिकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून करतो आहे. पण सध्याचं सरकार बदलल्यापासून जी काय विकास कामाचा बॅकलॉग आहे आणि जो सध्याच्या परिस्थितीत त्याची गरज आहे तो भरून काढण्यासाठी आम्ही ह्या गणाची जी निवडणुकीची जबाबदारी घेतलेली आहे. आणि 8-10 वर्ष काम करत असताना या गणात विविध प्रश्न आहेत. विद्यार्थ्यांचे प्रश्न असू द्या, महिला भगिनींचे प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या. म्हणून तुम्हाला सांगतो, आपलं चंदनवंदनचं देवस्थान आहे, धार्मिक स्थळ आहे, ते त्याचा विकास शिंदेसाहेबांच्या माध्यमातून एकदा झालेलाच होता, पण तो झाल्यापासून परत तो विकास झाला नाही. म्हणजे ते काम तिथंच थांबलं, निधी पडलेला, परत काय झालं काय झालं आता हे सरकार त्याचा. पण ह्या गणाचा पुढं निवडून आल्यावर विकास ध्येय ठेवून आम्ही हे निवडणूक लढवतोय. आता ह्याच्यात विविध प्रश्न आहेत. आता हे आमच्या आंबोडेसारखं बाजारपेठेचं गाव आहे. आता ह्या बाजारपेठेत सकाळ सकाळी कॉलेजला जाणारे मुले असतात, त्याच्यासाठी ST बस थांबत नाही किंवा उशिरा मुली परत कॉलेजवरनं परत येतात, त्यांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न आहे. त्यासाठी या आंबोड्याच्या चौकात एक वॉटर स्टेशन पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एखादी पोलीस चौकी उभारली, ह्याच्यासाठी मी प्राधान्यानं प्रयत्न करणार आहे. दुसरा विषय राहिला, हे आठवडा बाजार व्यवस्थित चालू आहे. या आठवडी बाजाराला पंचक्रोशीतून चांगला प्रतिसाद मिळतो. जर आठवड्याला जो आठवडी बाजार भरतो तो त्या आठवड्या बाजारामध्ये काय उणीवा आहेत, त्रुटी आहेत, त्या दूर करण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर बनवडीपासून असू द्या ते भक्तवडीपर्यंत, आता ह्या गणात ही गावं आंबवडे, संमत, कोरेगाव आणि खडखडवाडी ही गावं नवीन आलेत. त्या गावचा थोड्या अडचणी मला कमी माहिती आहेत, पण बाकीच्या गावांच्या संपर्कात मी बरेच वर्षापासून असल्यामुळे ह्यातल्या छोट्या छोट्या अडचणी मला माहीत आहेत आणि त्या अडचणी मी कार्यकर्त्यांच्या मार्फत समजून घेऊन वरिष्ठ नेत्यांच्या मार्फत आता शिंदेसाहेब असतील, माननीय खासदार नितीन काका असतील, मंत्री मकरंद आबा पाटील असतील, यांच्या माध्यमातून आता हे विकास कामं करण्याची संधी पण मला मोठ्या प्रमाणात मिळेल.
आणि ह्या गणाचा विकास मी 100% चांगल्या पद्धतीनं करेन.
आता जे बाहेर आता आपण चाललोय प्रवासामध्ये, इथं सोळकेश्वरचं मंदिर आहे. तुमच्या गणामध्ये सोळकेश्वरचं मंदिर आहे, किल्ले चंदनवंदन आहे, खंडोबाचं मंदिर आहे रेवडीचं, अशी धार्मिक स्थळं पण आहेत आणि पर्यटनासाठी पण वाव आहे. तर इथल्या शेतीबरोबर एक पर्यटन व्यवसाय म्हणून त्याला वाव मिळावा म्हणून अशा काही डोक्यात योजना आहेत का काय?
योजना आहेत, पर्यटन व्यवसाय म्हणून वाव मिळावा असे योजना आहेत. म्हणूनच आम्ही शिंदे साहेबांच्या बरोबर काम करत असताना चंदनवंदनच्या विकासासाठी साहेबांनी पण मोठा प्रयत्न केला. फॉरेस्टच्या माध्यमातून तिथं जवळजवळ एक 5 का 6 कोटीचा निधी पण मंजूर झालेला होता. तिथल्या पहिल्या टप्प्यातला निधी आलेला. आता तुम्ही ते पॅगोडा वगैरे तिथं बघताय, पायऱ्या वगैरे चंदनवंदनला, तर ते त्यावेळीच विकास झाला, पण तिथून राहिला. आणि तिथं ते विजन असं होतं साहेबांचं पण आणि आमचं पण असं विजन राहील की तिथं सर्व समाजातील सर्व धर्मातील लोक तिथं एकत्र येतात वर्षातला एक दिवस, आणि वर्षभरही त्यांचा ओघ तिथं चालूच राहतो.
चालू.
तर ते एक धार्मिक स्थान म्हणून आणि पर्यटनासाठी चंदनवंदन किल्ला हा पर्यटनासाठी चांगल्या पद्धतीत व्हावा आणि तिथं स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आता सुलकेश्वराचं मंदिर असेल किंवा अजून अशी बरीच चांगली मंदिरं आहेत, रेवडीचं एक खंडोबाचं मंदिर आहे, अशा मंदिराचाही <clears throat> विकास झाला पाहिजे.
रेवडीचं एक मंदिर आहे.
आता ही फार जुनी मंदिर आहेत दोन्ही.
बरोबर.
तर आता हे सुलकेश्वरच्या ह्याच्यासाठी पण पहिलं तर स्वर्गवासी लक्ष्मण तात्या पाटील यांनी इथं निधी दिलेला आहे, आमदार शिंदे साहेबांनी बी इथं निधी दिलेला आहे. आणि अजून काही इथल्या हे एक पर्यटनाचं सुंदर ठिकाण होईल. इथं तुम्ही कधी गेला बसला तर एवढं तिथं एकदम तुम्ही ध्यानस्थ होता एक 5-10 मिनिटात. असं ठिकाण नदीच्या शेजारी आहे, इथलाही विकास करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू.
दुसरं असं की ग्रामीण भागामध्ये मूलभूत प्रश्न असतात, इथल्या अंगणवाड्या असतील, जिल्हा परिषद शाळा असतील आणि त्या आरोग्याचे दवाखाने असतील, यासाठीचं तुमचं काय नक्की धोरण असणार आहे? कारण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ह्या राष्ट्रीय प्रश्नावर लढल्या जात नाहीत, त्या इथल्या स्थानिक प्रश्नावर लढल्या जातात.
स्थानिक प्रश्न बरं.
तर या स्थानिक प्रश्नाची तुमची जाण आणि तुम्ही तुमच्या विचारात असलेल्या कल्पना काय आहेत त्याच्यामध्ये, शाळेच्या बाबतीमध्ये विशेष करून?
शाळेच्या बाबतीमध्ये आता पटसंख्या दिवसेंदिवस जिल्हा परिषद शाळेची कमी होत चाललेली आहे. आता ते पण आता आमच्या ज्या गणातली जे काही शाळा आहेत, बऱ्याचपैकी शाळा आता आंबोडेसारखी शाळा असेल, तिथे चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं. त्याचं नाव कोरेगाव तालुक्यात, सातारा जिल्ह्यात आहे. बनवडीची शाळा असेल, दुधनवाडीची शाळा असेल, इथले विद्यार्थी अतिशय सुंदर तिथं अभ्यास करतात. त्यांच्या वेगवेगळ्या कलाकौशल्य ते तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर जातात घेऊन. आणि बऱ्यापैकी अजूनही शाळा आहेत की जिथं छोटी छोटी गावं आहेत, गुजरवाडीसारखं गाव असेल, कोलवडीसारखं गाव असेल, की तिथं अजूनही त्या शाळेत सुधारणा करण्याची गरज आहे आणि तिथं तशी सुधारणा करायसाठी संधी पण उपलब्ध होईल.
संध्या
डिजिटल शाळा, डिजिटल क्लास असेल किंवा अजून काही नवीन नवीन संकल्पना येतात शाळेमध्ये, जे विद्यार्थ्यांना आत्ताच्या दृष्टीनं फायदेशीर होतील अभ्यासाला, तेही राबवण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करेन.
या माध्यमातून तुम्ही तुमचं विजन मांडलं, या गणासाठी विजन कसं आहे, काय आहे, हे सगळं मांडलं.
हम्म.
परंतु निवडणूक म्हटलं की आरोप प्रत्यारोप येतात, एक राजकीय विचाराची लढाई असते आणि याच्यामध्ये आत्ता सध्या विरोधक म्हणा किंवा इथल्या निवडणुका ह्या पाणी प्रश्नाभोवती फिरलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते विधानसभेच्या असो, लोकसभेच्या असो किंवा कुठल्याही प्रकारची निवडणूक असेल तर केंद्रस्थानी असतोय पाणी प्रश्न.
हम्म.
आणि इथल्या पाणी प्रश्नाच्या भोवती निवडणूक फिरत असताना विरोधक असा दावा करतायत की तुम्ही सत्तेमध्ये असताना इथला पाणी प्रश्न भिजत ठेवला, त्याच्यावरती काही काम झालं नाही आणि त्याच्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पाणी प्रश्नावरती जाब विचारावा आणि इथल्या भागाचा पाणी प्रश्न आम्ही सोडवणार आहोत, असे विरोधकांचं म्हणणं आहे की आरबवाडी भागातली 4-5 गावं आहेत, त्या गावांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही काम केलं नाही तुमच्या काळामध्ये, तर याच्यावरती तुमचं म्हणणं काय आहे?
हम्म. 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 आता जे काम झालं ते काम तुम्ही जर आंबोडे गणात येणारा पहिला वसना उपसा सिंचन योजनेचा पहिला टप्पा बघितला तर तो आंबोडे गणातच येतो आणि ते काम काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असतानाच झालेलं आहे आणि त्याच्यानंतर झालेली तुम्ही आम्हाला कामं सांगा. एक आराबॉडीच्या धरणात पाईपलाईन नेली, ते पण पाणी त्याच्यात किती प्रमाणात सोडलं गेलं आणि कुठल्या काळात सोडलं गेलं हे पत्रकारांना चांगलं माहिती आहे. आणि अजून आम्ही ठामपणे सांगतो, हे सिंचनाचं काम जे झालेलं आहे वसना उपसा सिंचन योजनेचं, ते काम काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळातच झालेलं आहे आणि ते शिंदे साहेबांच्या पुढाकारानंच झालेलं आहे.
मग त्यांचं म्हणणं असं की तिकडच्या भागाचा जेव्हा पाणी प्रश्न सोडवायचा होता तेव्हा उर्वरित गावांचा पण तुम्ही विचार केला नाही आणि त्याच्यावर ठोस असं काय उत्तर निघालं नाही आजपर्यंत आणि ते आम्ही आणलेलं आहे. वनगळ योजनेच्या माध्यमातून म्हणा किंवा इकडे नरवडेवाडी उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून आम्ही ती कामं करतोय.
आता त्या उपसा सिंचन योजनेचं तर नलवडेवाडीचे असेल किंवा वनगळचे असेल, नलवडेवाडीची तर पत्रकार पण बॅनर पण आम्ही खूप पाहिले. त्याच्यानंतर पक्षप्रवेशही त्यांच्याकडे खूप झाले, पण ते लोक स्वप्नातच बघतायत अजून.
ओके
प्रत्यक्षात काय त्यांनी अजून काही योजना प्रत्यक्ष पेपरवर कधी ह्यांना दाखवली किंवा त्यांनी दाखवावी ती कशी कशी योजना आहे, काय काय योजना आहे ती.
ओके.
लोक नुसतं लोकांना थापा मारायच्या निवडणुका आले की, मग निवडणुका नसताना तुम्ही त्या <clears throat> योजनेवर का काम करत नाही? निवडणुका आले कीच तुम्हाला ती योजना कशी का आठवते? तुम्ही ते लोकांना समजवून सांगा.
शिंदे साहेबांच्या काळामध्ये आम्ही योजनांना मंजुरी आणली, योजना मार्गी लागल्या. आता तुम्ही दावेदारी करताय की आम्हाला मत द्या. अशा वेळी लोकांनी तुम्हाला या पाण्याच्या प्रश्नावरती मत का द्यावं?
पाण्याच्या प्रश्नावर तर मत आम्ही मागतो, म्हणजे काम आम्ही करून दाखवलेलंच आहे पाण्याचं. काय त्यासाठी वेगळ्या काय चुकीच्या खोट्या योजना आम्ही दाखवून मतं मागत नाही आहे. पाण्याच्या जे योजना आणलेल्या आहेत आणि ठीक आहे, आम्ही स्थानिक योजनेच्या संदर्भात किंवा इथल्या भौगोलिक परिस्थितीनुसार नेत्यांना आमच्या सांगत असतो, पण आता त्यांचा बी आम्ही ज्या नेत्यांच्या सोबत काम करतो, जे आमचे नेते आहेत त्यांना याचा पूर्ण अभ्यास आहे. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे ते मंत्री राहिलेत, त्यांना इथल्या पाणी प्रश्नाचा खूप अनुभव आहे. म्हणजे ना सरकार जर गेलं नसतं तर ह्यांच्या पेपरवरच्या ज्या योजना आत्ता फक्त दाखवतायत विरोधक, त्याच्यापेक्षा वेगळ्या योजना आत्तापर्यंत कधीच कार्यान्वित झाल्या असत्या. आणि शेतीचा राहिला सिंचनाचा याचा प्रश्न की मूळ स्थानिक प्रश्न म्हणजे इथल्या लोकांचे, शेतकऱ्यांचे आहेत की अपरात्री पाणी द्यायला जायला लागतं शेतीला. आता मध्यंतरी तर आमच्या आंबवडे गावच्या परिसरात बिबट्याचा वावर होता. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेचाही प्रश्न उद्भवतो. तर आम्ही शेतीसाठी 24 तास लाईट उपलब्ध व्हावी ह्या दृष्टीनं आम्ही पुढं प्रयत्न करणार आहे. किंवा एक DP जर इथला कुठला जळाला तर त्याच्यासाठी शेतकऱ्यांना स्वतःचं पीक 15-15, 20-20 दिवस वाळवावं लागतं. त्याच्यासाठी अशा घटना घडल्या तर त्याचा पाठपुरावा करून त्वरित त्या ठिकाणी नवीन DP बसवून आम्ही त्याच्यासाठी म्हणजे पाठपुरावा करून ते जे आमचं प्राधान्य त्या गोष्टीला राहील.
दुसरं असं की शेवटी राजकीय लढ्यामध्ये आरोप प्रत्यारोप होत असताना तुमच्यावरती मोठा आरोप होतोय की तुम्ही जे उमेदवार आणलेत ते इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना वाव न देता तुम्ही आयात उमेदवार आणून या ठिकाणी या गटात उभे केले. त्या उमेदवारांचा गट हा तिथंच असताना त्यांनी तिथं लढाई न करता तुम्ही या गटात आणून त्यांना उभं करण्याचा प्रयत्न केला. तर या सगळं तुमच्या पक्षाची भूमिका काय होती त्याच्यामध्ये? आणि विरोधकांचा असा आरोप आहे की तुम्ही मिलिटरी क्लब स्थापन करायचा प्रयत्न करताय.
तो क्लब कोणाकडे आहे ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि एवढे 7-8 वर्ष राजकारण आणि निवडणुका कुठल्या क्लबच्या माध्यमातून लढल्या जातात हे तुम्ही सगळेच बघताय. आता विषय राहिला नेता जेव्हा कार्यकर्त्याची निवडणुकीला निवड करत असतो त्यावेळी सर्वच गोष्टी, त्याची काम करण्याची पद्धत, त्याचा काम करण्याचा आवाका आणि त्याचा काम आजपर्यंत काम केलेल्याचा अनुभव या सगळ्या गोष्टीचा विचार करून उमेदवारी दिली जाते. आणि आमच्याकडे जे उमेदवार आहेत ते सगळ्या गोष्टीने सक्षम उमेदवार आहेत. आणि निवडणूक लढवायचं तर सामान्य कार्यकर्त्यापासून त्यांनी पण काम केलेलं आहे, एवढ्या उंचीपर्यंत ते पोचलेले, त्याच्या पाठीमागं बी त्यांचं अपार कष्ट आहे.
त्यांच्या बाहेरचा उमेदवार म्हणून
असं नाही की ती सोन्याचा चमचा घेऊन तोंडात आलेत आणि त्यांना उमेदवारी दिली आहे पक्षानं म्हणून. त्यांचं पण काम आहे, उमेदवाराचं कष्ट आहे, आत्तापर्यंतची राजकीय कारकीर्द आहे.
त्यांच्यावरती बाहेरचा उमेदवार गटात आणला जातोय असं सातत्यानं आरोप.
बाहेरचं नाही, गट ही आत्ता तुम्ही लोकसंख्येनुसार गटगणाची संख्या वाढल्यामुळे तो गट वाठार स्टेशन हे नाव पडलंय ते, नाहीतर त्यांचं गाव हे ह्या गटातच होतं. त्यांचं गाव मागच्या जिल्हा परिषद सदस्यांना राजू काकाच्या मतदानानं निवडून आणलेलं आहे.
दुसरा असा मुद्दा पुन्हा आरक्षणाचा आला की तुम्ही आरक्षणाच्या ह्याच्यावरती कुणबी आरक्षण देऊन उमेदवार उभे केलेत आणि त्याच्यामुळं एका ठराविक समाजावरती तुम्ही अन्याय केला असाही तुमच्यावरती आरोप होतोय.
आता समाज तुम्ही बघायला गेला तर कुठल्या समाजावर आम्ही अन्याय केला? OBC मध्ये किती जाती समाविष्ट आहेत तुम्हाला पण माहिती आहे. आणि आरक्षण हे कुणबी आरक्षण म्हणजे मराठा कुणबी आरक्षण मिळालेलं आहे, सरकारनं ते आरक्षण दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी हे आरक्षण मिळवण्यासाठी बराच संघर्ष करायला लागलेला आहे. आणि जे आरोप करतायत किंवा जे आरोप आम्ही बघतोय पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे बघितलेत, ती लोक ह्या आरक्षणासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून आरक्षण मिळवण्यासाठी होते. मग त्यांचा त्या आरक्षणाला विरोध आहे का, ती त्यांनी स्पष्ट करावं की आमचा ह्या आरक्षणाला विरोध आहे, त्यांनी स्पष्ट करावं आणि मग बोलावं आमच्याबरोबर कुठल्या ह्याच्यावर आम्ही अन्याय करतोय. आणि आमच्यासोबत आत्ता तुम्ही प्रचारात बघा फिरताना OBC, BC, Maratha सगळ्या समाजातील लोक पदाधिकारी आमच्यासोबत आमच्या एक पाऊल पुढं प्रचाराला आहेत. आम्ही कुठलंही असं कधी आम्ही आजपर्यंत वागलो नाही आणि इथनं पुढेही वागणार नाही.
तुम्ही त्यांच्याकडून असं मागणं होतं की तुम्ही OBC कार्यकर्ता कुठं दुसरी संधी दिली आहे का नेतृत्वाची पुन्हा आता या चालू निवडणुकीमध्ये?
आहेत ना आता बाकीचे पंचायत समिती गण आहेत, गट आहेत जिल्हा परिषदचे, त्या त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. आता तिथल्या तिथल्या राजकीय परिस्थितीनुसार तिथे पक्ष निर्णय घेत असतो.
दुसरा शेवटचा मुद्दा असा की तुम्ही आता एक अर्धा दिवस प्रचाराच्या सगळ्या ह्या रणधुमाळीत व्यस्त आहात. हे सगळं करत असताना इथल्या गणातल्या लोकांनी कोणत्या तीन मुद्द्यावर तुम्हाला निवडून द्यावं की जे तीन मुद्दे तुम्ही तुमचा अजेंडा म्हणून पुढे वापरणार आहात, विजन म्हणून पुढे वापरणार आहात?
हे बघा, प्रशासकीय कामाचा अनुभव, एक 10-15 वर्षाचं केलेलं समाजकारण आणि युवकांच्यासाठी आणि शेतकऱ्यातील भागातील लोकांच्यासाठी त्यांच्या दैनंदिन आयुष्य उंचावण्याच्या दृष्टीनं असणारे व्हिजन, या तीन मुद्द्यावर लोक निवडून देतील असं आम्हाला वाटतंय.
5 वर्षानंतर जेव्हा तुम्ही आम्ही भेटू या गणामध्ये, तेव्हा निलेश जगदाळे असतील, हा पंचायत समिती गण असेल, त्यावेळी या गणाचं भविष्य काय असणार?
5 वर्षानंतर तुम्ही आम्ही ज्यावेळी भेटू ह्या आंबवडे गणात, त्यावेळी ह्या आंबवडे गण विकासाच्या दृष्टीनं सातारा जिल्ह्यात नंबर 1चा गण असेल असं मला वाटतं.
तर हे होते निलेश जगदाळे आणि यांच्याबरोबर आपण या प्रवासामध्ये जाणून घेतला त्यांचा राजकीय प्रवास, ते त्यांचा आत्ताचा सामाजिक होऊ घातलेला प्रवास. याच्यामध्ये आपण त्यांना बऱ्याच प्रश्नावरती बोलते केलं. या गणातला शिक्षणाचा प्रश्न असेल, पर्यटनाचा प्रश्न असेल, किंबहुना सगळ्यात चर्चेला जाणारा पाण्याचा प्रश्न असेल, या सगळ्यावरती त्यांनी अगदी दिलखुलास उत्तर दिलेले आहेत. आणि हे करत असताना त्यांनी सांगितलं की येत्या 5 वर्षात आंबवडे गण हा या जिल्ह्यामध्ये आयडॉल गण म्हणून मी तयार करेन आणि हेच माझं विजन आहे. तर त्या सगळ्या प्रवासासाठी त्यांना शुभेच्छा देऊयात आणि थांबूयात.